जी कारवाई केली महानगरपालिकेच्या सांगण्यावरनं केली आहे का? हा सांगा ना सर. हो sir, sir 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 पत्रकारांना तर सांगा, ही जी कारवाई केली आहे ती महानगरपालिकेच्या सांगण्यावरनं केली आहे का? केली आहे का? न केली आहे का? नाही, पण तू, तुम्ही मागून जी जेसीबी आणली ती
कारवाई आहे, शंभर टक्के कारवाई होणार.
तुम्ही बघू शकता तिकडे कसं तोडलं आहे. हे आमच्या यूज करता घर आहे आणि टॉयलेट बाथरूम आहे. मग आमची सिक्युरिटी कुठे गेली? पोलिसांनी मला एक पण प- प्रश्नाचं उत्तर दिलं.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उभा आहे वसई पश्चिमेच्या बस डेपोजवळ. गेल्या काही दिवसांपासून या जमिनीचा वाद सुरू आहे आणि top ten Maharashtra news चॅनलच्या वतीने सातत्याने ही बातमी आम्ही आपणास दाखवतोय. काल या ठिकाणी ही तोडक कारवाई केली गेलेली आहे. ज्या वेळेला ही कारवाई सुरू होती त्यावेळेला ह्यांनी आपल्याला फोन केला आणि आपण या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलो. त्यावेळेला Vasai Virar शहर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सुबोध ठाणेकर त्याचबरोबर पोलीस अधिकारी होते. ज्या वेळेला आपण आलो आणि त्यांना प्रश्न विचारला की ही कारवाई कोणी केली आणि हा बुलडोजर कोणाचा आहे, त्यावेळेला Vasai Virar शहर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सुबोध ठाणेकर काय म्हणाले पहा. पत्रकारांना तर सांगा, ही जी कारवाई केली आहे ती महानगरपालिकेच्या सांगण्यावरनं केली आहे का? केली आहे का? न केली आहे का? नाही, पण तू, तुम्ही मागून जी जेसीबी आणली ती सुबोध ठाणेकरांचं असं म्हणणं आहे की हा बुलडोजर आमचा नाही. Vasai Virar शहर महानगरपालिका फक्त पाहणी करण्यासाठी आले होते आणि त्यावेळेला हा वाद आपण पाहिला. असं असताना आपण नंतर पोलीस अधिकारी ज्या ठिकाणी पोलीस तैनात होते, पोलीस बंदोबस्त होता, त्यांना आपण विचारला तर पाहूया याविषयी पोलीस अधिकारी काय म्हणाले. एकच माझा प्रश्न आहे की आम्ही ज्या वेळेला त्या सहयुक्तांना विचारला की तो जेसीबी कोणाचा आहे, तर त्यांनी असं सांगितलं की तो जेसीबी आमचा नाही. जर तो जेसीबी प्रायव्हेट असेल तर त्याच्यावरती पोलीस प्रशासन कारवाई करेल का?
शंभर टक्के होणार कारवाई आहे, शंभर टक्के कारवाई होणार.
मग तेव्हा तो बुलडोजर जप्त केला जाईल का?
तुम्ही तक्रार यांच्यासाठी पाठवलं यांना.
या व्हिडिओत स्पष्टपणे पोलीस अधिकारी असं म्हणतायत की जर हा बुलडोजर Vasai Virar शहर महानगरपालिकेने मागवला नसेल तर त्याच्यावरती आम्ही कारवाई करू. आणि ज्या वेळेला राऊत कुटुंबीय वसई पोलीस ठाण्यात गेला त्यावर पोलिसांनी त्यांना काय सांगितलं जाणून घेऊया. हे सगळी घटना घडल्याच्या नंतर तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात, पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं?
सर्वप्रथम तर आम्ही जेव्हा पोलीस स्टेशनला गेले त्यांनी सांगितलं की समोरच्या पार्टीने आम्हाला अर्ज प- पहिलेपासून दिलेला आहे, तुम्ही तुमचा अर्ज बनवून आणा आणि आम्हाला द्या, आम्ही त्याच्यावर चाचणी करणार आणि नंतर आम्ही तुम्हाला बोलवणार. पण आम्ही एफ आय आर करायला गेले होते, एफ आय आरच्या एफ I R बद्दल सोडून सगळी गोष्ट त्यांनी केली आणि नंतर सांगितलं तुम्ही तुमच्या अ, तुम्ही तुमचा पहिले अर्ज मला द्या आणि नंतर मी त्याच्यावर बघतो मला काय करायचं आहे ते.
महानगरपालिकेचे अधिकारी ज्या वेळेला या ठिकाणी आले, पोलीस बंदोबस्त होता, त्याच्या अगोदर तुम्हाला नोटीस पत्रव्यवहार काय केला होता का त्यांनी?
नाही, एकही एकही नोटीस किंवा एकही आम्हाला म्हणजे प्री प्लॅनिंग असं काही नाही, आम्हाला काही त्यांनी दिलेलं नाही आहे. इथे डायरेक्ट येऊन कार्यवाही केलेली आहे आमच्यावर. आणि हे प्रायव्हेट जेसीबी आहे. हा हा पाम इन्फ्रास्ट्रक्चर कडून अ, नदीम नावाच्या अ, माणसाचा हा जेसीबी आणि त्याच्यावर नंबर सुद्धा लिहिलेला आहे. हा पामचा प्रायव्हेट जेसीबी आहे ज्यांनी आमच्यावर कारवाई केलेली आहे आमच्या घरावर.
असताना एक महिला म्हणून तुम्हाला कसं वाटते?
हे सगळं जेव्हा घडलं ना तेव्हा आम्ही इकडे उपस्थित होते. आम्ही पोलिसांना पण बोलले की सर तुमच्या समोर हे घटना घडत आहे, मग आम्ही एक्सपेक्टेशन हे करतात की तुम्ही आम- आम्हाला प्रोटेक्शन द्या म्हणून. असं पोलीस बोलले हे तुमचा प्रायव्हेट प्रायव्हेट पर्सनल हे सगळं मॅटर आहे, तुम्ही एक काम करा अर्ज लिहून द्या पोलीस स्टेशनला जाऊन आणि नंतर ते नंतरची कार्यवाही त्यांच्या समोरांचा पण आम्ही ऐकणार, तुमचं ऐकणार आणि नंतर आम्ही बघू की आम्हाला काय करायचंय, पुढे ऍक्शन काय घ्यायचं आहे ते. आम्ही बोलले सर ते सेकंड सेकंड पॉईंट झाला, पण आता तुम्ही इकडे उपस्थित आहे, माझा घर तोडलाय, माझा टॉयलेट बाथरूम, आम्ही आम्ही कुठे जाणार आता लेडीज? आता आम्ही सोय केली आहे समोर जायचे, ते समोर आपला बस डेपोचा जे टॉयलेट बाथरूम आहे आम्ही तिकडे आता जात आहोत, कारण आम्हाला सेफ्टी नाही आहे. तुम्ही बघू शकता तिकडे कसं तोडलं आहे. हे आमच्या यूज करता घर आहे आणि टॉयलेट बाथरूम आहे, मग आमची सिक्युरिटी कुठे गेली? पोलिसांनी मला एक पण क्वे- अ, प- प्रश्नाचा उत्तर दिला नाही. तेव्हा ते फक्त एकच बोलत होते पोलीस स्टेशनला जा. मी आणि ही ताई जेव्हा पोलीस स्टेशनला गेले तेव्हा ते साहेब मला काय बोलले की तुम्ही मला लिहून द्या. मी बोलले लिहून देणार आम्ही, अ, अ, नकारत नाही आहे, पण आता सध्या काय करायचं ते लिहून घ्या. हा जेसीबी कोणाचा आहे, त्याचा मालिक कोण आहे, ते मला सगळं मला पाहिजे ते कोण आहे ते.
ताई, मला एक गोष्ट सांगा, कोणी नेत्यांनी किंवा इथले काही नगरसेवक, आमदार, खासदार कोणी तुम्हाला मदत केली का?
हा. या इकडचा तर कोणीच आला नाही मदतला, मला फक्त कैलास काकांनी मला मदत केली. त्यांची पूर्ण टीम मला अ, खंबीरपणे माझ्या बरोबर उभे राहिले दिवस रात. ते लोक मला प्रोटेक्शन, जेव्हा पोलीस माझ्या प्रोटेक्शन साठी थांबायला पाहिजे तसं नाही आहे इकडे. मला ते लोक कैलास पाटीलचे जे स- सगळे टीम वाले आहेत ते मला प्रोटेक्ट करत आहेत आता इकडे उभे राहून.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर प्रकरण काय तेही आपल्याला कळलं असेल. अशा प्रकारे अशा पद्धतीने Vasai Virar शहरात कधी आदिवासींवरती अन्याय होतोय तर कधी वाडवळ समाजाच्या शेतकऱ्यांवरती अन्याय होतोय. जर जगाचा पोशिंदा जो आहे तो जगला नाही तर खाणार काय माती. आपण जर पाहिलं तर या जमिनीचा वाद जो आहे तो पाम बिल्डर बरोबर सुरू आहे. करोडो अरबो रुपयाची प्रॉपर्टी असताना अशा प्रकारे अशा पद्धतीने एका शेतकऱ्यावरती अन्याय करणं कितपत योग्य आहे? ज्या पोलिसांना आपलं संरक्षण करण्यासाठी ठेवलेलं आहे ते पोलीस कोणाचं तरी ऐकून काम करतात का? Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त, सहाय्यक आयुक्त, अधिकारी हे कोणाच्या तरी सांगण्यावरनं काम करत असतात का? जर या सगळ्या गोष्टी Vasai Virar शहरामध्ये होतात तर कुठे ना कुठेतरी राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब, आपण या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये विधानसभाच्या निवडणुका आहेत, या निवडणुकीमध्ये जनता आपल्याला जागा दाखवेलच, परंतु कुठे ना कुठे Vasai Virar शहरामध्ये आता शेतकऱ्यांचा अन्याय वाढलेला आहे, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.